नमस्कार सर्वांना, Jayshree Raj Channel मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे मी काळ्या खेकड्यांची भाजी. त्याकरिता मी मार्केटमधून खेकडे आणलेले आहेत. त्या खेकडे मी तिकडूनच तोडून आणलेले आहेत. आता त्याला साफ करून घेऊया आपण. खेकडे साफ करून झालेले आहेत. आता आपण भाजीची तयारी करूया. आपण जे खेकड्याचे पाय आहेत ते मिक्सरला बारीक करून घेऊया. मिक्सरला बारीक करून झालेले आहेत, बघू शकता. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, चाळणीमध्ये चाळून घ्यायचं. बघा, चाळणीमध्ये चाळून झालेलं आहे. खेकड्याच्या पायाचं जे बारीक केलेलं होतं पाणी ते असं पाणी निघतं. मी भाजीसाठी मसाला करायला 2 मोठे कांदे भाजून घेतलेले आहेत, खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं जिरं आहे, लसण, आलं, कोथिंबीर आणि धने. गॅस ऑन करून घेतलेला आहे मी. त्याच्यावरती कढई ठेवूया. कढईमध्ये एक माप तेल टाकायचं, भाजलेला कांदा टाकायचा, भाजलेलं खोबरं पण टाकायचं. त्याला सर्वाला असं परतून घ्यायचं लालसर होईपर्यंत. खोबरं आणि कांदा भाजलेला आहे त्याला आपण काढून घेऊया. त्याच तेलामध्ये थोडे धने टाकू. धने पण आपले भाजलेले आहेत, त्याला काढून घेऊ. त्याच तेलामध्ये थोडेसे लसण आणि जिरा आणि आलं ते पण परतून घेऊया आपण. त्याच्यामध्येच थोडीशी कोथिंबीर टाकायची, तिला पण परतून घ्यायचं. आता याला आपण मिक्स प्लेटमध्ये काढून घेऊया. सगळे मसाले आता आपण पाट्यावरती वाटून घेऊया. पाट्यावरती मसाले वाटल्यानं भाजीची चव भारी येते. आपण भाजी करण्यासाठी इथं गॅस ऑन करूया. गॅसवरती मातीचं भांडं ठेवूया. मातीच्या भांड्यामध्ये तेल टाकलेलं आहे मी. आता याच्यामध्ये आपण वाटण टाकून घेऊया. वाटणाला चांगलं परतून घेऊया आपण. लाल तिखट टाकू, काळा मसाला, याला चांगलं परतून घेऊया आपण. थोडी हळद, थोडं मीठ, चांगलं परतून घेऊया आपण. आता आपण याच्यामध्ये खेकड्याच्या नाग्या टाकून घेऊया. नंतर पूर्ण खेकडे टाकून घेऊया, परतून घेऊया आपण. चांगलं परतून झालेलं आहे. आता आपण हे पाणी जे खेकड्याच्या पायाचं काढलं होतं ते टाकून घेऊया याच्यामध्ये. वरतून थोडं पाणी टाकू.
आता याच्यावर झाकण ठेवून आपण याला चांगलं शिजू देऊया. आता वरतून थोडे 2-3 मिरे ठेसून टाकलेले आहेत मी. बघा, भाजीला उकळी आलेली आहे. वरतून थोडी कोथिंबीर टाकूया आणि 2 मिनिटांसाठी झाकण लावून ठेवूया. बघा, इथे भाजी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. बघू शकता भाजी कशी झाली ती. भाजी तयार झालेली आहे खाण्यासाठी. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.